रात्री झोपण्याआधी या 6 चुका कधीही करू नका. Night routine mistakes. तुम्ही रात्री झोपायला जाता पण झोप येत नाही किंवा झोप येते पण सकाळी उठल्यावर थकवा जाणवतो का? याचं कारण असू शकतं रात्री झोपण्याआधी केल्या जाणाऱ्या चुका. आज मी तुम्हाला सांगणार आहे अशा 6 गोष्टी ज्या झोपण्याआधी कधीही करू नयेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटची चूक सगळ्यात धोकादायक आहे. चूक नंबर 1, मोबाईल जास्त वेळ वापरणं. झोपायच्या आधी Instagram, YouTube, WhatsApp use करतो. डोळ्यांवर ताण येतो, मेंदू अलर्ट मोडमध्ये जातो, झोप उशिरा लागते. मोबाईलमधला ब्लू लाईट मेलेटॉनिन हॉर्मोन कमी करतो. उपाय: झोपण्याआधी 1 तास मोबाईल बंद किंवा नाईट मोड प्लस ब्राईटनेस कमी. मोबाईल बंद म्हणजे झोप सुरू. चूक नंबर 2, रात्री जड जेवण. झोपायच्या आधी जास्त तेलकट मसालेदार जेवण, ॲसिड रिफ्लक्स, गॅस, पोट साफ न होणं. पोट काम करत राहिलं तर झोप येणार कशी? उपाय: हलकं जेवण घ्यावे. झोपण्याआधी किमान 2 तास आधी जेवण घ्यावे. चूक नंबर 3, चहा किंवा कॉफी पिणं. फक्त एक कप, पण तोच कप झोप उडवतो. कॅफीन नर्व्हस सिस्टम ॲक्टिव्ह करतो, झोपेची क्वालिटी खराब होते. उपाय: संध्याकाळनंतर चहा कॉफी टाळा. हवा असेल तर कोमट दूध प्या. चूक नंबर 4, नेगेटिव्ह विचार आणि ओव्हर थिंकिंग. झोपायच्या आधी उद्याची चिंता, जुन्या आठवणी, भीती यामुळे मेंदू शांत होत नाही. उपाय: झोपण्याआधी 5 मिनिटं डीप ब्रीधिंग, कृतज्ञतेच्या 3 गोष्टी आठवा, शांत संगीत. शांत मन म्हणजे गाढ झोप. चूक नंबर 5, लगेच झोपून जाणं, पोस्ट डिनर. जेवण झालं आणि लगेच झोप तर डायजेशन खराब, ॲसिड वाढतो, वजन वाढतं. उपाय: जेवणानंतर 10 ते 15 मिनिटं चालणं, सरळ बसून थोडा वेळ राहणे. चूक नंबर 6, झोपेची ठराविक वेळ नसणं. आज 11 वाजता झोप, उद्या 1 वाजता झोप. बॉडी क्लॉक डिस्टर्ब होते, थकवा येतो, मूड स्विंग्स होतात. उपाय: रोज एकाच वेळेला झोपा. वीकेंडला पण वेळ बदलू नका. Routine equals rest. Conclusion: strong. रात्री झोप म्हणजे फक्त आराम नाही, ती शरीर रिपेअर करण्याची वेळ आहे, मन शांत करण्याची वेळ आहे. आज जर या चुका थांबवल्यात तर उद्या तुमची झोप आणि आरोग्य दोन्ही सुधारतील. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये गुड स्लीप लिहा, चॅनल सबस्क्राईब करा.